मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या महा एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये Arundhati आप्पांना म्हणते, स्टे ऑर्डर आली, तुम्ही अजिबात आता काळजी करू नका, सगळं काही आता ठीक होईल. त्यावेळी आप्पा म्हणतात, मला ना एकाच गोष्टीचं समाधान वाटतंय की आता हातोडा आपल्या समृद्धीवर पडणार नाही लगेच तरी. कांचन तो धक्का सहन करू शकलीच नसती. त्यावेळी यश म्हणतो, हो ना आप्पा, बरं झालं एक अर्थी. मग आता नितीन देखील म्हणतो, आप्पा आपल्याला आता इथून पुढे खूप सावध राहायला हवं, म्हणजे कोर्टाच्या ज्या तारखा असतील ना तेव्हा आपल्याला इथे येणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर आता तेथे धुरी वकील येतात, तेव्हा धुरी वकिलांचे अगोदर आप्पा हे आभार मानतात आणि म्हणतात, तुमच्यामुळे स्टे ऑर्डर आली, खरंच तुमचे किती आभार मानू. धुरी वकील म्हणतात, इतक्यात माझे आभार मानूच नका, कारण कसं आहे ना, आत्ताशी स्टे ऑर्डर आली आहे, अजून आपण केस जिंकली नाही आहे, कारण कोर्टाला दोन्हीही पक्षांची बाजू ऐकून घ्यायची आहे, म्हणूनच ही स्टे ऑर्डर देण्यात आली आहे. आपल्याला यापुढे खूप अलर्ट राहायला हवं, तुमच्याकडून मला खूप माहिती हवी आहे, असं म्हणून ते Arundhati ला सांगतात की उद्याच्या उद्या मला तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये भेटा, पुढचं सगळं काही मी तुम्हाला समजावून सांगतो. तेव्हा ठीक आहे असं आता Arundhati म्हणते. स्टे ऑर्डरची कॉपीसुद्धा तुम्हाला तेथेच देतो मी, असं धुरी वकील जेव्हा म्हणतात. अजून एक गोष्ट सर्वांना सांगतात की कसं आहे ना, यश देशमुख आणि तुम्ही विनायकराव देशमुख दोघांनाही कोर्टात नेहमी हजर राहावंच लागेल. कोर्टात जर हजर राहिलं तर मग आपलं काम सोपं होऊन जाईल, तुम्हाला तुमच्या कामामधून वेळ काढावा लागेल. तेव्हा समृद्धीसाठी मी काहीही करायला तयार आहे असं आता यश म्हणतो. त्यामुळे आता धुरी वकील ठीक आहे असं म्हणून तेथून जातात. ते संजना ही देशमाने वकिलांवर खूप भडकते आणि म्हणते, तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही तुमच्याकडे केस दिली आहे आणि काय झालं, पहिल्याच हेअरिंगमध्ये स्टे ऑर्डर निघाली, काही उपयोग आहे का तुमचा? एकही केस न हरलेले वकील आहात ना तुम्ही, मग एकही केस न हरलेल्या वकिलाकडूनच अशी स्टे ऑर्डर मिळतीये, हे योग्य आहे का? तुमच्यापेक्षा तो धुरी वकील बरा, असं म्हणून संजना देशमाने वकिलांची चांगली शाळा घेते. तेव्हा आता देशमाने वकील म्हणतात, हे पहा, तुम्हाला जर असं वाटत असेल मी तुमच्या योग्यतेचा नाही आहे तर मी ही केस सोडतो, तुम्हाला दुसरा वकील हायर करावा लागेल, तुम्ही ती करू शकताय. Anirudha संजनाला आता शांत करतो आणि म्हणतो की देशमाने वकील, पुढची स्टेप काय असेल ती सांगा. तेव्हा पुढच्या स्टेपमध्ये तुम्हाला अलर्ट राहावंच लागेल आणि तुम्ही ही प्रॉपर्टी तुमच्या भल्यासाठी सर्वांच्या हितासाठीच मिळवली आहे आणि त्यावर आप्पांच्या सह्या कशाप्रकारे घेतल्या हे आपल्याला उलट करून सांगायचं आहे, म्हणजे थोडंफार खोटंसुद्धा या केसमध्ये तुम्हाला बोलावं लागेल आणि या केसमध्ये विचार करून चाल खेळावी लागते. तुम्हाला माहीत असेल हा काय बुद्धिबळाचा पट नाही आहे, लगेच आपण चेकमेट करायला. तेव्हा आता Anirudha संजनाला समजावतो की अगं ऐक ना, तू यांच्यावर जरा विश्वास ठेव. त्यावेळी ती म्हणते, काय विश्वास ठेवायचा Anirudha, पहिल्याच हेअरिंगमध्ये स्टे ऑर्डर मिळाली आहे.
आणि आपल्याला यांच्याबद्दल काही पॉझिटिव्ह वाटतंय का नाही, असं म्हणून ती Anirudha ला हा वकीलच नको असं सांगत असते. मग देशमाने वकीलसुद्धा चिडतात. Anirudha दोघांनाही गप्प करतो आणि मग पुढे सगळं काही देशमाने वकिलांना विचारून घेतो आणि म्हणतो की मी संजनालाही शांत करतो, सुद्धा तुम्हीच ही केस लढायची आहे. आणि त्यांना स्टे ऑर्डर मिळाली याचा अर्थ असा नाही की ते धुरी वकील माझ्यापेक्षा खूप मोठे आणि हुशार आहेत, मी त्यांच्यापेक्षा खूप मोठा आणि हुशार आहे, मुंबईमध्ये माझी मोठी ख्याती आहे, असं म्हणून आता देशमाने वकील स्वतःला सिद्ध करण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करणार असतात. तेव्हा आता Anirudha त्यांना सॉरी म्हणतो. मग पुढे आता देशमाने वकील म्हणतात, तुम्ही आम्हाला सॉरी म्हणू नका, तुम्ही यांना फक्त शांत राहायला सांगा तुमच्या मिसेसला, नाहीतर होत्याचं नव्हतं व्हायला वेळ लागणार नाही, असं म्हणून देशमाने वकील तेथून जातात. संजना रागातच त्यांच्याकडे पाहते. Anirudha म्हणतो, संजना अगं तुला किती वेळा सांगितलंय जरा शांत राहा. म्हणून ते दोघेही आता बाहेर येतात. यश, आप्पा आणि त्याचबरोबर Arundhati हे तेथेच उभे असतात. Anirudha आता लगेच Arundhati ला म्हणतो, कोर्टाने स्टे ऑर्डर दिली म्हणून जास्त हवेत उडू नकोस, फक्त आता स्टे ऑर्डर दिली आहे, अजूनही फायनल रिझल्ट लागायचाच आहे. तेव्हा Arundhati म्हणते, ते मलाही माहीत आहे, परंतु मला खात्री आहे की आमची बाजू सत्याची आहे, विजय आमचाच होणार, असं आता Arundhati Anirudha ला सुनावते. पुढे आता Anirudha म्हणतो, आप्पांना चुकीचे सल्ले देऊन सर्वात मोठी आप्पांची फसवणूक करती Arundhati, हे लक्षात ठेव. आणि आप्पा माझ्या विरोधात उभे राहिलेत ना ते फक्त तुझ्यामुळे, कारण तूच त्यांच्या मनामध्ये माझ्या विरोधात विष कालवलं आहे. पण आज आई, आप्पा, मी आणि माझं सगळं कुटुंब एकत्र राहिलो असतो, परंतु फक्त तुझ्यामुळे आणि तुझ्यामुळे हे कुटुंब विखुरलं गेलं आहे. आम्ही पुन्हा एकत्र येऊ आणि तू एकटी पडशील, तू बघतच राहा आता. मग आता Arundhati म्हणते, एकटं पडण्याची भीती मला नाही Anirudha, कारण माणूस एकटा जन्माला येतो आणि एकटा जातो, सोबत लागते ती आयुष्य जगताना. आणि आपल्याला जर आपल्या माणसांचं प्रेम मिळवायचं असेल आणि सोबतीने जगावं असं वाटत असेल तर ती फक्त प्रेमाची गरज असते आणि कागदी नोटांवर प्रेम करणारी माणसं कोणासाठी काय जगणार. आता Arundhati हा मोलाचा सल्ला Anirudha ला देत म्हणते की कुणावर प्रेम करावं आणि कुणावर नाही हे जरा तुम्ही तपासून पहा, कारण तुम्हाला समजेल कोण परका आहे. पुढे जाऊन एकटं राहण्याची वेळ नाही आले म्हणजे बरं होईल आणि तुम्हाला पश्चातापाची वेळ नक्कीच येईल असं मला वाटतंय. त्यावेळी आता संजना म्हणते, Anirudha आपण इथे हिचं लेक्चर ऐकायला आलो नाहीये, तू अजिबात हिच्या नादी लागू नको, चल आपला, असं म्हणून आता दोघेही तेथून जातात. दुसरीकडे कांचन आप्पांना विचारते, अहो झालं ना आता सगळं, म्हणजे आपलं घर आता तोडणार नाहीत ना ते लोक? यश म्हणतो, आजी ऐक ना, अगं आता फक्त स्टे ऑर्डर निघाली आहे, पुढे जाऊन ते आपल्या बंगल्याला हात लावू शकत नाही असं नाही आहे, परंतु तोपर्यंत काहीतरी होईल, केस आपल्या बाजूने फिरेल आणि निकालही आपल्याच बाजूने लागेल. कोर्टाचा निकाल लागणार कधी असं आता कांचन विचारते. तेव्हा आप्पा म्हणतात कोर्टाचा निकाल लागेल ना, म्हणजे जोपर्यंत ही केस चालू आहे ना आणि जोपर्यंत योग्य तो मार्ग निघत नाही तोपर्यंत ह्या अशाच मला कोर्टामध्ये खेपा घालाव्या लागणार. पण तुम्हाला हे झेपेल का असं कांचन काळजीने विचारते. Arundhati म्हणते आई आम्ही आहोत त्यांच्याबरोबर, तुम्ही नका काळजी करू, सगळं काही झेपेल त्यांना. पुढे आप्पा म्हणतात आता लढायचं ठरवलंय ना, मग अजिबात तो विचारसुद्धा करायचा नाही. पुढे आता आप्पा विचारतात वकिलांच्या फीचं काय करायचं. मग आता Arundhati म्हणते ते सगळं मी पाहते, तुम्ही अजिबात विचार करू नका, तुम्ही आतमध्ये जाऊन जरा पडता का आता, आणि नाही म्हटलं तरी तुमची खूप दगदग झाली आहे. आप्पा हो असं म्हणतात. मी जाऊन आता पडतो, विश्रांती घेतो, परंतु एक तासाने मला नक्की उठवा. तेव्हा आता आप्पा तेथून गेल्यानंतर Arundhati म्हणते कोर्टामध्ये युक्तिवाद सुरू झाला की हा थकवणाराच असतो, कोण कधी काय बोलेल हे सुद्धा सांगता येत नाहीये. तेव्हा आता कांचन नुसती त्या दोघांकडे पाहत असते. तर आता यश म्हणतो मला सुद्धा संजना आणि बाबांविरोधात बोलावं लागेल, कारण त्यांनी तुला जो त्रास दिलाय ना त्याविषयी तर मी बोलणारच. तेव्हा कांचन आता म्हणते की त्याचा काही संबंध, अरे जे काही घडलंय ना ते स्पष्टपणे सांगायचं, बाकी काय. तेव्हा आता यश म्हणतो आजी अगं मागच्या सगळ्या गोष्टी आता सर्वजण उकरून काढणारच, अगं तुला ऐकून वाईट वाटेलच, परंतु कोर्टाला बाबा आणि संजनाची युक्ती समजेलच, कारण त्या दोघांनीही आईला फसवलंय, तुम्हा दोघांनाही अनेकदा त्यांनी फसवून काही पण करण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणजे घरासाठी ते आप्पांना सुद्धा फसवतील हे गोष्ट कोर्टामध्ये क्लिअर होईल. आणि अजून बऱ्याच गोष्टी आहेत त्यावरून अनेक निष्कर्ष सुद्धा काढता येतील. तेव्हा कांचन आता रागात म्हणते याचा अर्थ काय, घरातील सर्वजण मिळून एकमेकांच्या उखळ्या काढायच्या आणि त्याचबरोबर एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत राहायचे, असंच का यश? तेव्हा Arundhati म्हणते आई त्याला काही इलाज आहे का, म्हणूनच आम्ही तुम्हाला कोर्टात घेऊन गेलो नाही. त्यावेळी आता कांचन रागातच म्हणते अगं यांना तरी ते सहन होईल का, यश जसा त्यांच्या वडिलांच्या विरोधात उभं राहणार आहे ना तसंच आता Anirudha यांच्या विरोधात बोलणार आहे, हे तुम्हाला पटतंय का? अरे काय चाललंय काय तुमचं, हे सगळं थांबवा बरं अगोदर. मी आज Anirudha ला सुद्धा सांगून आले, परंतु तोही ऐकायला तयारच नाही. मी त्याला म्हटलं की आपण पूर्वीसारखे एकत्र राहूयात, परंतु ऐकतच नाही तो. त्याला विनवण्या किती केल्या. मग Arundhati आश्चर्याने विचारते आई अहो तुम्ही का गेलात त्यांच्याबरोबर बोलायला? मग आता कांचन म्हणते तो नाही का माझ्याबरोबर बोलायला आला होता, मग मी त्याच्याशी बोलायला गेले तर बिघडलं कुठे, असं म्हणून कांचन आता Anirudha ला मी चांगलंच झापलं आहे असं सांगते. मला वाटलं होतं शेवटचा प्रयत्न करून पाहावा, कुठेतरी हे थांबलं म्हणजे सगळं काही संपलं. नाही ग Arundhati, आपलं कुटुंब एकत्र येण्याऐवजी आणखीच विखुरलं जाते असं म्हणून कांचन इमोशनल होत म्हणते, मला नाही होत सहन Arundhati आता हे. तर आता जेव्हा कांचन ही रडत असते तेव्हा Arundhati आणि यशलाही देखील वाईट वाटतं. दोघेही आता कांचनला खूप छान प्रकारे समजावू लागतात की आपण हे सगळं करतोय ना ते फक्त आपल्या समृद्धीसाठी. आम्हालाही काही हौस आली आहे का त्यांच्या विरोधात लढण्याची, सांगा बरं. मग आता कांचन म्हणते तेही बरोबर आहे. मग पुढे यश देखील शब्द देतो की आजी, आम्ही हे काहीही आनंदाने करत नाहीये, काहीही झालं तरी मला हे घर तुला आणि आप्पांना मिळवून द्यायचंय आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा आता कांचन ही यशकडे पाहतच राहते. पुढे आता Arundhati म्हणते, कसं आहे ना, हे कोर्टाचं प्रकरण वाटतं तेवढं सोपं नाहीये, पण आई तुम्हाला एकच गोष्ट मी सांगते, आपली बाजू ही सत्याची आहे, त्यामुळे आपल्याला कुणीही काही आता करू शकत नाही आणि बोलूसुद्धा शकत नाही. काहीही झालं तरी निकाल आपल्या बाजूनेच लागणार. तर आता कांचन ही Arundhati कडे वेगळ्याच आशेने पाहत असते की Arundhati बोलते ते खरं झालं तर खूप बरं होईल, या विचाराने कांचनला जरा धीर येतो. मग दुसरीकडे आता हे सगळं स्टे ऑर्डरचं प्रकरण Anirudha हा ईशा आणि त्याचबरोबर अभिला सांगतो. तेव्हा आता ते दोघेही जरा हायपर होतात खरं, परंतु आता Anirudha त्या दोघांनाही समजावतो, फक्त स्टे ऑर्डर आली आहे, दुसरं काही घडलेलं नाही आहे. पुढे आता ईशा म्हणते की आपल्या वकिलांनी त्यांना कॉर्नर नाही केलं का, म्हणजे यांचा काही उपयोगच झाला नाही या वकिलांचा असं म्हणायला हरकत नाही. त्यावेळी अभि म्हणतो, अगं आप्पांची केस या सुलेखाताई लढतायत आणि मग सुलेखाताई किती हुशार आहे तुम्हाला तर माहीत असेल, मग कॉर्नर तरी कसं करणार. ही संजना म्हणते, नाही, आप्पांची केस सुलेखाताई आता लढत नाहीयेत. अहो त्यांचा एक स्टुडंट आहे धुरी, तो केस लढत आहे. अगोदर तर मला खूप बावळट वाटत होता, कारण त्याच्याकडे 3 वर्ष एकही केस नव्हती. मग आता ईशा म्हणते, काय सांगतेस तू संजना आंटी, तो एवढा बावळट आहे असं म्हणत होती तरीही आपल्या वकिलाला काहीच करता आलं नाही. पुढे आता ईशा म्हणते, आपण आपला वकील चेंज करायचा का संजना आंटी? मग आता अभि म्हणतो, तुम्ही दोघी जरा शांत राहता का, वकील चेंज करून काय उपयोग होणार आहे? अगं ते कोर्ट आहे कोर्ट, इथे काय घरातलं प्रकरण नाही आहे की लगेच संपेल म्हणून, त्याला खूप वेळ लागणार आहे, अजून आपल्याला खूप वेट करावा लागेल. त्यावेळी आता Anirudha देखील संजनाला समजावतो, हो संजना तू जरा ना शांत राहा गं, म्हणजे सगळं काही जरा ठीक होईल. त्यावेळी ती म्हणते, कशी शांत राहू Anirudha मी? तेव्हा आपण वकिलांना तर काहीच बोलणार नाही आहोत, त्यांना आपण एकच गोष्ट आता सांगायची आहे की पुढच्या वेळी जरा जास्त तयारी करून या.
आणि अजून एक मला हे सांगायचं आहे की मी आता बिल्डरला भेटणार आहे आणि बिल्डरला सांगणार आहे की तुमच्या वकिलाला तुम्ही सांगा की जास्त तयारी करायला, कारण जास्त जर तयारी केली तरच मग आपला त्यामध्ये फायदा आहे. लवकरात लवकर तुम्हाला जर इथे टॉवर बनवायचा असेल तर हे आपल्याला करावंच लागेल. त्यावेळी आता अभि म्हणतो, हो बाबा, आपण हे लवकरात लवकर त्यांना सांगूयात, म्हणजे ते लवकरात लवकर हे सगळं काही करतील. तेव्हा ठीक आहे असं आता Anirudha म्हणतो. संजना आणि ईशा या दोघीही एकमेकींकडे पाहतच राहतात. आता अनघा तितक्यात तेथे येते आणि आता ईशा त्याचबरोबर अभिला म्हणते की तुम्ही तुमचा इंटेरियर डिझायनरचा कोर्स तसाच सुरू ठेवा. कसं आहे ना, मॅगझिन्स वाचून वाचून तुम्हाला इंटेरियरचा खूप अनुभव येईल आणि जर तुमचं हे स्वप्न पूर्ण नाही झालं तर तुम्ही दोघेही इंटेरियर डिझायनरचा कोर्स न करता तुम्हाला कामसुद्धा मिळेल आणि लोकांची कामंसुद्धा तुम्ही घ्याल. खूप छान असा टोमणा अनघाने ईशा आणि अभिला मारलेला असतो. तेव्हा ते दोघेही रागातच अनघाकडे पाहू लागतात. तेव्हा अनघा म्हणते, रागात पाहू नका, कारण हल्ली खूप डिमांड आहे ना या बिझनेसला. पुढे आता अभि म्हणतो, तुला काय वाटतं बाबा ही केस हरणार आहे का? मग आता ती म्हणते, ऑफकोर्स, का नाही, कारण विजय हा नेहमी सत्याचाच होतो अभि. दुसरीकडे Arundhati आणि यश दोघेही गप्पा मारत असतात. त्याचवेळी यश आता म्हणतो, आई अगं या सगळ्यामध्ये तुझ्या गाण्याचा क्लास राहतोय ग. Arundhati म्हणते, हो ना बाळा, पण काय करायचं, गाण्याचे क्लासेस पुन्हा सुरू करायला हवेत, कारण मग आई आणि आप्पांना सुद्धा जरा बरं वाटेल, त्यांच्या मनाला जरा उभारी येईल. नाहीतर घरात एकच विषय सध्या, फक्त कोर्टाची केस आणि केस. आई तू जरा स्टुडंटबरोबर वेळसुद्धा घालव, म्हणजे तुलाही जरा वेगळा विषय मिळेल, नाहीतर घरात सध्या फक्त कोर्टाचा विषय आणि समृद्धीचा विषयच निघतो. ते दोघेही बोलत असताना Arundhati च्या डोळ्यातून अचानक पाणी येतं, कारण तिला फक्त आशुतोषची आठवण येते. ती म्हणते, तुला माहिती आहे का, अरे आशुतोष होते ना, या सगळ्या गोष्टींकडे मला अजिबात पाहावं लागत नव्हतं, परंतु कसं आहे ना, आता सगळीकडे लक्ष घालावं लागतंय. आशुतोषमुळे माझं काम खूप सोपं व्हायचं. आम्ही दोघांनी एवढी स्वप्न रंगवली होती ना की विचारू नको, पण सगळी धुळीच मिळाली रे. देवाने माझ्याबरोबरच असा घात का केला मला कळत नाही आहे. आता तिची ही अवस्था यशला समजते. तो म्हणतो, आई तू काळजी करू नकोस, होईल ग सगळं ठीक, मी आयुष्यभर तुझ्यासोबत आहे. ती म्हणते, तू असणारच आहे रे, पण आरोहीकडे सुद्धा लक्ष द्यायला नको का तुला? मुलांना मुलांचे व्याप असतात, परंतु मी एकटीच आहे. आता बघ ना, तुला आरोही आहे, त्याचबरोबर आई आप्पा या वयातही एकमेकांना खूप समजून घेतात, एकमेकांची खूप काळजी करतात, एकमेकांच्या पाठीमागे खूप खंबीरपणे उभे राहतात, त्यामुळे त्यांचं काम सोपं होतं. परंतु कसं आहे ना, मला कोण आहे रे असं सांग बरं, मी शेवटी एकटीच राहिले ना आयुष्यभर.
देवाने माझ्याबरोबर खूप मोठा अन्याय केला आहे असं म्हणून Arundhati रडते आणि आशुतोष व माझी सगळी स्वप्न अपूर्ण राहिली रे असंही म्हणते. यश म्हणतो, आई काळजी करू नको, आम्ही आहोत आणि माझं आरोहीकडे सुद्धा लक्ष आहे. ती म्हणते, अरे हो रे, माझ्याकडे लक्ष द्यायला सगळेजण आहेत, परंतु तुम्हाला तुमचे व्यापसुद्धा आहेत ना बाळा तेवढे, असं म्हणून आता ती लगेच स्वतःचे अश्रू पुसते आणि म्हणते, कसं आहे ना यश, अरे जर आपणच आई आप्पांना धीर दिला नाही तर त्यांना कुणीच असं मागे राहणार नाही धीर द्यायला, ते पूर्णपणे खचून जातील. एक गोष्ट लक्षात ठेव, पैसा प्रसिद्धी हे कायम तुझ्याकडे येत राहील, परंतु कसं आहे ना, पैसा प्रसिद्धी असेल तरीही तू आपल्या माणसांना कधीही विसरू नको. पैसा प्रसिद्धी येत राहील जात राहील, परंतु एकदा तडा गेलेली नाती पुन्हा कधीही अशी एकत्र येत नाही. ती यशला मोलाचा सल्ला देते. तेव्हा यश म्हणतो, आई मी कोणतीही नाती कधीही दुरावणार नाही, ईशा आणि अभिकडे सुद्धा लक्ष देईन, हा माझा शब्द आहे. Arundhati म्हणते, ईशा आणि अभिसुद्धा असे वागतायत ना, काही कळतच नाही. अरे अभिचा तर विचारूच नको, पूर्ण डोक्यामध्ये वेडा झाल्यासारखा वाग. ती बिचारी अनघा तरी काय काय सहन करणार. अभिकडून तिला खूपदा धोके मिळाले आहेत. अभि जर असाच वागत राहिला तर अनघा बिचारी त्याला सोडून जाईल, तुला माहिती आहे ना. मग अभिची सुद्धा मला अवस्था पाहवणार नाही, ही शक्यता सुद्धा नाकारता येत नाहीये. मला खूप वेळा अनघाने तसं सांगितलंय. सगळीकडून असं दाटून आल्यासारखं वाटतंय. आई आप्पांचे चेहरेसुद्धा मला बघवत नाही, तिला अजूनच भरून येतं. त्याचवेळी आता यश म्हणतो, आई तू शांत हो, कसलाही विचार करू नकोस, काही दिवसात सगळ्या गोष्टी अगदी तुझ्या मनासारखे होतील, सगळं काही ठीक होईल. तर पुढे आता चल ना आपण वर जाऊयात, छान अशी मस्त कॉफी पिऊयात असं आता यश म्हणतो. तेव्हा Arundhati म्हणते, नको बाळा तू जा, आरोही तुझी वाट पाहत असेल. त्याचवेळी आता Arundhati म्हणते, नको बाळा जा तू आता. त्याचवेळी आता यश विचारतो, नक्की जाऊ ना मी घरी मग? मग आता Arundhati म्हणते, हो बाळा जा. तेव्हा आता ठीक आहे असं आता Arundhati म्हणते. यश हा तेथून जातो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Arundhati ही आता कुठेतरी बाहेर चाललेली असते. त्याचवेळी आता तेथे संजना येते आणि म्हणते, Anirudha तुला तुझ्या आयुष्यात हवा आहे म्हणून तू हे सगळं काही करते ना, तुला अनिरुद्धचं मन जिंकायचं आहे ना आई आप्पांना हाताशी धरून. तेव्हा आता Anirudha हा विषय माझ्या आयुष्यातून आता कायमचा गेलाय असं आता Arundhati म्हणते आणि पुढे जाते. त्याचवेळी आता संजना म्हणते, थांब Arundhati, तेव्हा माझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडवून तुम्हाला ही केस जिंकायची आहे ना, तर तुम्ही काहीही करू शकता, माझ्या विरोधात कोणतेही आरोप करू शकता. आता मीच तुम्हाला चॅलेंज देते की तुम्ही ही केस आता जिंकूनच दाखवा असं म्हणून Arundhati आता चांगली संजनाची कानउघडणी करते. तर आता दोघींनीही एकमेकींना चॅलेंज केलेलं असतं. मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.